यांची पत्रकार परिषद.
करून ठेवलं की पहिली मीट the press Nagpur में ही करना है. त्यामुळे आणि अर्थातच मलाही पहिली मीट the press नागपूरमध्ये करण्यात सर्वाधिक आनंद आहे, कारण शेवटी नागपूर आपली जन्मभूमी, कर्मभूमी, सगळं काही नागपूरच आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो की मीट the प्रेसमध्ये आपण मला निमंत्रित केलं. दादा म्हणाले की एखादा प्रश्न जर योग्य नसेल तर मी थांबवीन. दादा, कुठलाच प्रश्न थांबवू नका, सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी सक्षम आहे. मात्र मला एक गोष्टीची माहिती आहे की जे नागपूरकर आहेत ते ज्याला पाहुणा म्हणून बोलवतात त्याची इज्जत ठेवतात, त्यामुळे त्याला चुकीचे प्रश्न कोणीच विचारणार नाही आणि अडचणीत तर नागपूरकर मला नक्कीच आणणार नाही. आज खरं म्हणजे कालच आम्ही विश्वासमत प्रस्ताव प्रचंड बहुमताने जिंकलेला आहे. एकशे चौसष्ट लोक आमच्या बाजूने होते आणि त्याच्या विरोधात केवळ नव्याण्णव लोक, अशा प्रकारचा एक लँडस्लाईड विक्ट्री ट्रस्ट वोटमध्ये, विश्वासमत प्रस्तावामध्ये आमच्या युतीच्या सरकारला या ठिकाणी मिळाला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसला जनतेनं भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला मॅन्डेट दिलं, पण आमचं मॅन्डेट हे छद्मीपणे पळवून नेण्यात आलं आणि एक अनैसर्गिक अशा प्रकारचं अलायन्स तयार झालं. हे अलायन्स जेव्हा तयार झालं त्याचवेळी मी सांगितलं होतं की असं अलायन्स फार काळ काही या ठिकाणी चालत नाही, परंतु मला या गोष्टीचा कुठलाही खेद नव्हता की मला मुख्यमंत्री होता आलं नाही. सरकार न आल्याचं दुःख याकरता होतं की आलेल्या सरकारने महाराष्ट्राच्या विकासाच्या गतीला पूर्णपणे आडकाठी लावून रोडब्लॉक्स तयार केले होते आणि त्यामुळेच आपण बघितलं असेल विकासाचे सगळे प्रोजेक्ट्स थांबवण्यात आले, शेतकरी हिताचे प्रोजेक्ट्स थांबवण्यात आले, इंडस्ट्रीयल ग्रोथवर कुठेतरी त्या ठिकाणी एक त्याचा परिणाम झाला. आणि विशेषतः मी वारंवार ज्याचा उल्लेख करायचो की विदर्भ आणि मराठवाडा या मागास भागावर प्रचंड अन्याय या सरकारनं त्या सरकारनं सुरू केला होता. वैधानिक विकास मंडळ संपवले, प्रोजेक्ट संपवले, इंडस्ट्रीयल विजेची सबसिडी चेंज करून टाकली. आणि म्हणून मला सरकार गेल्याचं, मुख्यमंत्री पद गेल्याचं दुःख नव्हतं, पण माननीय मोदीजींच्या फाय ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये वन ट्रिलियन इकॉनॉमी बनवून महाराष्ट्र जे कॉन्ट्रीब्युशन देऊ शकला असता आणि सामान्यांची स्वप्न पूर्ण करू शकला असता, तो महाराष्ट्र कुठेतरी थांबला याचं दुःख मला रोज असायचं. आणि म्हणूनच आपण बघितलं की एक सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून मी अडीच वर्ष काम केलं. कोरोनाच्या काळात देखील एकही दिवस घरी बसलो नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जिल्हा रुग्णालयामध्ये, I C यूमध्ये त्या ठिकाणी जाऊन जीवाची पर्वा न करता लोकांना सुविधा मिळाली पाहिजे हा प्रयत्न केला. मला देखील कोरोना झाला. कोरोना झाल्यानंतर त्यावेळेस मी घोषित केलं होतं की मी सरकारी हॉस्पिटलमध्येच त्या ठिकाणी ॲडमिट होईल, कारण जर सामान्य माणूस सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट होऊन बरा होतो तर आम्ही काय उदाहरण त्याच्यासमोर ठेवणार आहोत. आणि म्हणून मी सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट झालो, कोरोनातनं बरा झालो. बरा झाल्यानंतर सातव्या दिवशी बाहेर पडलो, पुन्हा महाराष्ट्राचा दौरा केला. आणि म्हणून सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना या सरकारमधला अंतर्विरोध हा रोज मला दिसत होता. विशेषतः शिवसेनेमधलं अस्वस्थता ही दिसत होती. सरकार बनलं होतं, मंत्री बनले होते, पण रोज त्यांच्यासमोर हा प्रश्न असायचा की उद्या लोकांसमोर गेल्यानंतर काय सांगायचं. बाळासाहेबांनी जे हिंदुत्व या महाराष्ट्रात आणि देशामध्ये प्रत्यक्षात आणून दाखवलं, त्याच्यापासनं पूर्ण फारकत घेऊन आणि बाळासाहेबांनी ज्यांच्याबद्दल असं म्हटलं की त्यांच्यासोबत काँग्रेस राष्ट्रवादीसोबत मला जावं लागलं तर शिवसेनेचं दुकान बंद करीन, त्यांच्यासोबत आपली पार्टी चालली आहे, ही अस्वस्थता प्रचंड जाणवत होती. आणि त्यातच त्या अस्वस्थतेत शिवसेनेच्या जोरावर इतर पक्ष कसे मजबूत होत होते हे शिवसेनेचे आमदार, खासदार, नेते आणि कार्यकर्तेही बघत होते. आणि त्यातूनच शिवसेनेमध्ये एक उठाव झाला आणि त्या उठावाला आम्ही साथ दिली. हे बंड नव्हतं, हा उठाव होता की आमचा पक्ष राहणार नाही, आमचा विचार राहणार नाही. ज्या विचाराने इतके वर्ष आम्ही काम केलं तो विचार कुठेतरी तुडवला जातोय आणि म्हणून ते आमच्या सोबत आले आणि मला अतिशय आनंद आहे. आमच्या पक्षाने हा निर्णय केला की आम्ही सत्तेकरता हपापले नाही आहोत. आम्ही आग्रह धरला असता तर मुख्यमंत्रीपद आम्हाला मिळालं असतं. एकशे पंधरा लोक आमच्यासोबत होते, पण आमच्या पक्षाने सांगितलं की आमचा आग्रह आणि दुःख हेच आहे की आम्हाला मिळालेलं मॅन्डेट हे चोरून नेण्यात आलं आणि म्हणून सत्तेकरता नाही, विचारांकरता आम्ही शिवसेनेचाच मुख्यमंत्री करू. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदेजी यांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय हा भारतीय जनता पक्षाने घेतला. आमचे नेते माननीय मोदीजी, माननीय अमितभाई शहा, माननीय नड्डाजी आणि माझ्या संमतीने, खरं जर असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही की हे प्रपोजल मी नेलं की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं पाहिजे आणि त्यांनी ते मान्य केलं. फक्त त्यावेळी मी बाहेर राहीन असंच ठरलं होतं. मात्र ज्यावेळी राज्यपालांना पत्र देऊन प्रेस कॉन्फरन्स झाली आणि ती करून मी घरी गेलो, त्यावेळी माननीय नड्डाजींनी मला पहिल्यांदा फोन करून सांगितलं की आमचा असा असा विचार आहे. अमित भाई बोलले आणि त्यानंतर माझी तयारी त्यावेळेस नव्हती, कारण मी मानसिकताही केली होती की आपण बाहेर राहून या सरकारला मदत केली पाहिजे. पण